आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
नमस्कार सांगोलकर. कसे आहे आपल्या धनुष्याची हवा? सांगोला नगरपालिका दोन हजार पंचवीस शिवसेना शिवसेना व शिवसेनेच्या सर्व पक्षांच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज जय भवानी चौक येथे सभा आयोजित केली असून या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील तसेच सन्माननीय व्यासपीठ व समोर बसलेले माझे बंधू भगिनीनो आणि मतदारांनो, शहाजी बापूने यावेळेसही मला सर्वसामान्य माणसाला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. मी बापूंचे मनापासून आभार मानतो. आणि सांगोला नगरपालिकेच्या इतिहासामध्ये कुठलाही पक्ष बापू एका चिन्हावरती लढला नाही, हा प्रथम इतिहास आहे की सर्व उमेदवारांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. दोन हजार सोळाला ज्यावेळेस राणी माने निवडून आल्या त्यावेळेस आम्हाला मेजॉरिटी भेटली नाही. आम्हाला विरोधकांनी प्रत्येक ठराव ठरावाला आडफाटा आणून कामं हाणून पाडण्याचा प्रयत्न केला. तर यावेळेस अशी कोणतीही चूक न करता पूर्ण मे मेजॉरिटी सहित आम्हाला निवडून द्यावे अशी विनंती करतो. आणि आपल्याला तीन मतदान करायचे आहे. तीन मतदान करताना प्रत्येक धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटन दाबायचं आहे आणि आम्हाला सांगोलकरांची सेवा करण्याची संधी मिळावी अशी विनंती करतो. आणि आता प्रत्येक वेळी विरोधकांचं बापू असतंय की सगळे मिळून एकत्र निवडणूक करावी, बिनविरोध करावे, पण आता सगळा माल बाहेर निघणार आहे आणि दिल ती घ्या, कुणाचं नाही म्हणू नका, पण नाही कुणालाच म्हणू नका, पण दोन तारखेला मतदान करताना धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबा व प्रचंड मताने आम्हाला निवडून द्यावे अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि माझं भाषण कृपया मी जे बोलतोय ते मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून घ्या. उद्या नगरपालिकेत जावा, त्या कामांवर जावा, तपासून घ्या आणि तुम्हाला जर खरं वाटलं तरच मत द्या, नाहीतर अजिबात मत देऊ नका.
सांगोला शहरासाठी भुयारी गटार योजना नव्वद कोटी रुपये मंजूर झाले, त्याचं साठ टक्के काम पूर्ण झालेलं आहे. वंदे मातरम चौकातून आपण मिरज रोडला जातो, तो बायपास अकरा कोटीचा, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याच्यावरून आपण नेहमी येत जात असतो. सांगोला नगरपालिकेसाठी नवीन प्रशासकीय इमारत बारा कोटी रुपयाची, त्याचं काम सुरू आहे. उद्या सकाळी जाऊन तिथं बघून या तुम्ही. पुन्हा सांगोला तालुक्यातील विविध जे शासकीय कार्यालय आहेत, ही कार्यालय एकाच ठिकाणी असावी, एकाच इमारतीत असावी, म्हणून कोर्टाच्या इमारतीच्या समोर पंधरा कोटी रुपये खर्चून मध्यवर्ती असं प्रशासकीय कार्यालय पूर्णत्वाकडे आलेलं आहे. त्याबरोबर मुस्लिम समाजाची पन्नास वर्षाची आमची मागणी होती, जी कधीच पूर्ण झाली नाही, पण बापूंनी आमदार झाल्यानंतर मला सांगितलं की आपल्याला तुमच्या समाजाची मागणी आपल्याला पूर्ण करायची आणि भव्य दिव्य करायची आहे. साडेचार कोटी रुपये निधी दिला, त्याचं बांधकाम पूर्ण झालं. महाराष्ट्रात कुठं बघायला मिळणार नाही इतका भव्य दिव्य असा ईदगाह मैदान त्या ठिकाणी बांधून आता तयार आहे. त्याचबरोबर परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याचं पूर्णाकृती पुतळा आमच्या भीम सैनिकांनी, भीम बांधवांनी स्वतःच्या वर्गणीतून गोळा केला, पूर्णाकृती पुतळा त्यांनी आणला. परंतु अडचण ही होती की त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याची खूप मोठी गरज होती. आमच्या बांधवांनी बापूकडे आले आणि सांगितलं की बापू आम्हाला सुशोभीकरणासाठी निधी द्या. बापूंनी तात्काळ होकार दिला आणि दीड कोटी रुपये पहिल्यांदा सुरुवातीला त्याला मंजूर केले, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. येता जाता आपण बघतो. शिंदे साहेबांनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि त्या अनावरण करताना बापूंनी व्यासपीठावर सांगितलं की साहेब अजून मला पन्नास लाख रुपये या कामाला कमी पडतात. तर त्यावेळेला शिंदे साहेब म्हणाले होते आपल्या भाषणात की मी इथून सभा संपून हेलिकॉप्टरनं सोलापूरच्या विमानतळावर जाईपर्यंत तुम्हाला पन्नास लाखाच्या निधीची मंजुरी मिळालेली असेल. आणि तसंच झालं. विमानतळावर त्यांचं विमान हेलिकॉप्टर पोचायच्या आधी इथंच त्या पन्नास लाख रुपयाची मंजुरी आली. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे खुलं सभागृह आणि सुशोभीकरण करण्यासाठी दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर आहे. निविदा प्रक्रियेचं काम चालू आहे. आचारसंहिता संपल्यानंतर त्याची निविदा निघणार आहे. त्याचे पैसे आपल्याकडे येऊन पडलेले आहेत. त्याचबरोबर राजमाता अहिल्यादेवी होळकर सभागृह आहे, त्याचं नूतनीकरण आपण केलं. आतल्या खुर्च्या, सगळं फर्निचर, तिथलं बाहेरचं कंपाऊंड वॉल, त्याच्यानंतर त्याचं कॉन्क्रिटीकरण, अशी सगळी चार कोटी रुपयाची कामं पूर्ण झालेली आहेत. त्याचबरोबर नवीन शासकीय विश्रामगृह आपण बांधलेलं आहे, तीन कोटी रुपये खर्चून त्याचंही काम पूर्ण झालेलं आहे. आठवडा बाजार येथे नवीन मा-, मटण मार्केट पूर्णत्वाकडे आलेलं आहे, दीड कोटी रुपये खर्चून. आणि सांगोला शहर व वाडी वस्त्यातील सुमारे विविध रस्त्यांसाठी दहा कोटीचा निधी खर्ची पडलेला आहे, रस्ते पूर्ण केलेले आहेत. त्याचबरोबर आता जी ज्याच्यासाठी निधी मंजूर झालेला आहे आणि ज्याचे आता अंदाजपत्रक झाले आहेत त्याच्या निविदा प्रक्रिया होणार आहेत. तर या सांगोला शहरातील तालुक्यातील जेवढे काय म्हणून समाज असतील त्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम शहाजी बापूंनी केलेलं आहे. मी आता थोडक्यात वाचून दाखवणार आहे, त्याचे आकडे वाचून दाखवणार आहे. जैन समाजासाठी त्या त्यागी निवास व समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. दिव्यांग बांधवासाठी सभागृह बांधणे पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. ब्राह्मण समाजासाठी वाचनालय व सभागृह बांधणे पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. महाराणा प्रताप राजपूत घिसाडी समाजासाठी समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. होलार समाजासाठी समाज मंदिर व अभ्यासिका बांधणे एक कोटी रुपये मंजूर आहेत. मिरज रोड येथे नाभिक समाज मंदिरांचा पहिला मजला आणि वरचा मजला बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर आहेत. बुरुड समाज जो आमचा इथं राहतो त्यांच्यासाठी पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. चांडोलेवाडी शेंबडी वस्ती येथे अंतर्गत रस्ते विकसित करण्यासाठी दीड लाख रुपये मंजूर आहेत, जे आता निवडणूक झाल्यानंतर त्याची निविदा निघणार आहे. लोणार समाजासाठी सामाजिक सभागृह व अभ्यासिका बांधण्यासाठी दोन कोटी रुपये मंजूर आहेत. मातंग समाजासाठी आपल्या इथं स्मृती भवन बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर आहेत. नरवीर उमाजी नाईक रामोशी समाजासाठी समाज मंदिर बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर आहेत. सोनार समाजासाठी समाज मंदिर बांधकाम करण्यासाठी पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. खरवटी खारवटवाडी येथे चर्मकार समाजासाठी पन्नास लाख रुपयाचे समाज मंदिर हे मंजूर आहे. हटकर समाजासाठी समाज मंदिर बांधण्यासाठी एक कोटी रुपये मंजूर आहेत. शिंपी समाजासाठी समाज मंदिर बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये मंजूर आहेत. यलमार समाजासाठी समा सामाजिक सभागृह बांधण्यासाठी एक कोटी मंजूर आहेत. आणि महर्षी वाल्मिक कोळी समाज मंदिर बांधण्यासाठी पुन्हा एक कोटी रुपये मंजूर आहेत. एवढा सगळा निधी हा मंजूर होऊन निविदा प्रक्रियेच्या टप्प्यात आहे. थोड्याच दिवसात निविदा प्रक्रिया होऊन त्याची कामं सुरू होतील. आता आपण मला सांगा, आज जे भाषण केलं वक्त्यांनी, सांगोला शहराचा विकास झाला का नाही? आणि मी म्हणतोय म्हणून नाही, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घ्या. आणि तुम्हाला जर खरंच वाटलं की ह्या ठिकाणी बापूंनी मागच्या तीन वर्षामध्ये सांगोला शहराचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरच या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांना तुम्ही मतदान करा. या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, आपले नगराध्यक्ष पदाचे धडाडीचे उमेदवार आनंदाभाऊ गोरख माने यांची निशाणी आहे धनुष्यबाण. त्यांच्यासोबत सर्वच्या सर्व अकरा प्रभागामधील जे आपले तेवीस उमेदवार आहेत, पण आता अडचण एक अशी झालेली आहे, तेवीस मधल्या प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक अकरा या दोन ठिकाणच्या एका एका उमेदवाराची निवडणूक ही स्थगित झालेली आहे, पुढे ढकललेली आहे. त्यामुळे उद्या निवडणूक ही एकवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष अशा पद्धतीनं होणार आहे. आणि या दोन जागांची निवडणूक कदाचित पंधरा दिवसांनी वीस दिवसांनी होईल. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीत शिवसेनेचे अधिकृत उमेदवार नगरसेवक पदाचे जे एकवीस आहेत त्या एकवीस लोकांच्या त्यांच्या मशीनवरील, त्यांच्या समोरील नावासमोरील जे धनुष्यबाणाचं चिन्ह आहे त्या चिन्हासमोरील निळं बटन दाबायचं आहे आणि या सगळ्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी एकदा कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगोला तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी अहोरात्र झटणारा आमचा नेता, गेली चाळीस वर्षापेक्षा राजकारण समाजकारणामध्ये खूप मोठा संघर्ष उभा केला ते आदरणीय शहाजी बापू पाटील साहेब. आपणा सर्वांना ज्ञात आहे, सांगोला नगरीच्या नगराध्यक्षपद आणि नगरसेवकांची निवडणूक आहे. या निवडणुकीसाठी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक युवक गेली दोन दशकं या सांगोला शहराचा विकास सर्वांगीण करण्यासाठी विविध माध्यमातून काम करत असताना खूप मोठा संघर्ष उभा केला. गेली निवडणूक बघितली, नाव या शहरामध्ये होतं आनंदा भाऊ. आत्ताची निवडणूक आली आहे, नाव आहे पुन्हा एकदा आनंदा गोरख माने. आपणा सर्वांना मित्रांनो ज्ञात आहे, या सांगोला शहराचा, सांगोला तालुक्याचा विकास करत असताना आपल्या सगळ्याच्या पुण्याईनं दोन हजार एकोणीसला संघर्षपुत्र शहाजीबापू पाटील साहेबांना आमदारकी मिळाली. पाच हजार कोटीपेक्षा जास्त निधी आणला. निधी आणत असताना वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून या सांगोला तालुक्याचं काम करत असताना गोरगरीब अठरा पगड जातीच्या माणसाला या तालुक्यात सन्मानाची वागणूक मिळावी, खेड्यापाड्यातल्या तरण्या बांड पोरांच्या हातातलं कोयतं थांबावं म्हणून उजनीचं पाणी आणण्यासाठी खूप मोठा संघर्ष केला आणि त्या संघर्षाचा बळी म्हणून या राज्यातल्या सगळ्या नेत्यांनी एकत्रित आले. एक चिकमौदातलं पोरग या तालुक्यात संघर्ष करता प्रस्थापितांच्या छाताडावरती थाया थायना असतं, ही भूमिका लोकांना बघवली नाही. आपणा सगळ्याला ज्ञात आहे, हिंदूराव नाईक निंबाळकर साहेबांच्या चिरंजीवाचा प्रचार करण्याची दुसऱ्यांदा वेळ आली. भारतीय जनता पार्टीनं बापू तुम्हाला आदेश दिला, शरीराची तब्येत तुमची नीट नव्हती, पोटाचं इन्फेक्शन वाढत चाललं होतं, आपणा सगळ्याला माहिती आहे. व्यासपीठावरती रफिक भाई आहेत, आनंद भाऊ आहेत, आपणा सर्वांना कल्पना आहे. ज्यावेळेस ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये पहिल्या ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांनी बोलावलं आणि सांगितलं आतड्यावरती सूज आहे, त्याचं इन्फेक्शन होईल, त्यात रक्तस्राव होईल, पू होईल, काहीतरी अडचण येईल, तुम्ही ऍडमिट व्हा.
नेत्यानं सांगितलं, माझ्या मित्राचा पोरगा खासदारकी लढवतोय रणजित सिंह नाईक निंबाळकर. शहाजी पाटील हा तानाजी मालुसरे आहे, बाजीप्रभू देशपांडे आहे, जीवाची बाजी लावेल पण रणजित निंबाळकर साठी उभा राहील. या तालुक्यातून, या विधानसभा मतदारसंघातून पंधरा हजाराचं लीड दिलं आणि ज्यावेळेस दुसऱ्यांदा दवाखान्यात तुम्ही गेला, डॉक्टरना सांगितलं तीन महिन्यासाठी ऍडमिट व्हावं लागल. ऑपरेशनची वेळ आली, माझा नेता कोमात गेला. भारतीय जनता पार्टीच्या नेत्याने याची जाणीव ठेवा. अरे जना मरणाच्या दारात नेता होता, आम्हाला फोन आला, रणजित सिंह नाईक निंबाळकरचा काय झालं? आम्ही सांगितलं, बापू सांगोला लीडनं पुढे गेला पण दुर्दैवानं आपला पराभव झालाय. माझा नेता लहान लेकरासारखा डहाळे मोकळून रडला. याची जाणीव भारतीय जनता पार्टीनं कुठं तर ठेवायला पाहिजे होती. आज नगरपालिकेची निवडणूक आहे, या निवडणुकीसाठी तुम्ही काय चांगलं बांधताय? व्यापाऱ्यांना धमकी, गोरगरिबांना धमकी, मुस्लिम समाजाच्या माणसांना धमकी, दलितांच्या पोरांना धमकी, अरे छोटो छोटो उद्योग करणाऱ्या माता भगिनींना धमकी. कशासाठी ही नाटकं करताय? या सगळ्यांना मला सांगायचंय, टायगर अभी जिंदा है, त्याची चिंता करू नका. काय झालं सकाळपासून? अरे एक एक नगरसेवक पोलीस स्टेशनला बोलवून घेतला. आम्ही नक्षलवादी आहे, आम्ही दहशतवादी आहे, आम्ही दादागिरी करणारी माणसं आहे, अरे करून खाणारी माणसं आहे, आम्ही हातावरती पोट असणारी माणसं आहे. दिवसभर राब राब राबल्यानंतर लेकरा बाळाच्या तोंडात घास घालणारी आम्ही माणसं आहे. अरे आमचा नेता कोण आहे? आज कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत आणि जगाच्या चाळीस देशामध्ये ज्या नेत्याला झाडी डोंगर या नावानं ओळखलं जातं. अरे गुवाहाटीचं पर्यटन वाढलं. परवा केसरी नाथ केसरी कुस्ती स्पर्धा होती बापू. कुस्ती स्पर्धा चंद्रहार पाटलानं भरवली का तुम्ही भरवली, हा महाराष्ट्राला प्रश्न पडला. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला स्टेजवरती बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी संबंधित मंत्र्यांना सांगितलं, हा गडी महाराष्ट्राच्या पर्यटन क्षेत्राचा ब्रँड अँबॅसेडर करायचा आहे. आणि ही ताकद राज्याच्या उपमुख्यमंत्री अनाथांचा नाथ एकनाथरावजी शिंदे साहेबांनी तुमच्या मागे दिली. हे सगळं बोलत असताना आमचा जीवा भावाचा मित्र तुमच्या पाठीमागं ठाम उभा आहे, त्याचं नाव आहे आनंदा भाऊ माने. परवा एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, कोई माने या ना माने, सांगोला के हर दिल में लिखा है आनंदा माने. आपण सगळ्यांनी जोरदार हात वर करा आणि आनंद भाऊला सांगा, घाबरू नका भाऊ, हे वाघाचं छावा आहे. कुणी कितीही नियोजन करू द्या, घाबरण्याची गरज नाही. आनंदा भाऊ म्हणजे विश्वासाचं प्रतीक आहे. एक प्रामाणिकपणा असणारा माणूस आहे, सच्चा दिल असणारा माणूस आहे. माणसानं साधं किती राहावं यालाही कुठं भाऊ प्रमाण असतं. राज्याचे उपमुख्यमंत्री स्टेजवरच आहेत आणि तुम्ही मळकाट ड्रेसवरती आलाय. खरंच मनानं मोठा असणारा हा नेता आहे. परवा बापू आपण सूचना केली, त्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी प्रत्येक गल्लोगल्लीने धनुष्यबाणाचा प्रचार करत असताना आम्ही होतो, डॉक्टर यावलकर होते, माऊली तेली होते, आम्ही सगळेच पप्पू मालक होतो. आणि एका झोपडपट्टीच्या वरच्या बाजूच्या एका कोपऱ्यावरती आलो आणि एका आजीबाईला आम्ही सांगितलं, आजी लक्षात ठेवा, शहाजी बापूची खून आहे धनुष्यबाण, आनंदा मानेंची खून आहे धनुष्यबाण, आमच्या तेवीस नगरसेवकांची, आता एकवीस झाले, तेवीस नगरसेवकांची खून आहे धनुष्यबाण. भाऊ त्या आजीनं सांगितलं, मला अनेक जण येऊन भेटले, अनेकांनी सांगितलं आमचं चिन्ह असं आहे, कुणी सांगितलं आमचा चिन्ह गाडा आहे, कुणी सांगितलं आमचं चिन्ह फुगा आहे, कुणी सांगितलं आमचं चिन्ह बरंच काय काय आहे. पण ती आजी म्हणली, ज्यावेळेस कोरोना आला होता, माझ्या पोरांनी मला अंतर दिलं, माझ्या सुनानी मला घराच्या बाहेर बाजल्यावरती झोपायला सांगितलं, ज्यावेळेस माझ्याकडे कोणी फिरकत नव्हतं, कोणी गाठ घ्यायला येत नव्हतं, डॉक्टरनं गोळ्याचा ढीग लिहून दिला होता, त्यावेळेस माझा आनंदा एकटा चालत आला आणि मला कीट देऊन गेला. मी मरली तरी मी आनंदा मानेच्या पाठीमागे राहील, हा विश्वास या नेत्यानं या शहरामध्ये कमवलेला. मित्रांनो, बापू आम्ही मुस्लिम समाजांच्या अनेक युवकांना दोन दिवसापासून तीन दिवसापासून रफिक भाई भेटतोय. लोक मुस्लिम समाजाची सांगतात, ना जात पर ना बात पर वोट देंगे आनंदा माने को सिर्फ शहाजी बापू पाटील की बात पर. हा विश्वास या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या युवकांनी या ठिकाणी दिलाय. आता दोन दिवसात बरंच काय काय होणार आहे. बराच गडी पैशाची मस्ती, सत्तेचा माज असणार गडी आहेत. मला नेत्याने सूचना दिली, आगाऊ बोलायचं नाही म्हणून मी मापात आठ तास घ्यायची ठरवलेत मित्रांनो. पण एवढाच सांगतो, माझा नेता जिगरबाज आहे. अरे हाडाची काढ आणि रक्ताचं पाणी केलं, दोनशे एकरचा उतारा एक काळ फुकलेला माणूस या सांगोला तालुक्याच्या जनतेसाठी, स्वाभिमानासाठी भल्या भल्याला नाण्याची धमक ठेवणारा माणूस या सांगोल्याचा चौफेर विकास करत असताना जातीपातीचा आणि धर्माचा नेत्यानं माझ्या राजकारण केलं नाही. अनेकांनी सांगितलं होतं, पण या ठिकाणी ईदगाह मैदान बांधून नेत्यांना दाखवलं. कुणीही सांगावं, जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये एवढ्या तोडीचं ईदगाह मैदान बांधलंय का? मुस्लिम बांधवांनी हात वर करून सांगा, असं कुठे ईदगाह मैदान बांधलंय का? ही काम करण्याची धमक नेतृत्वामध्ये हे काम करण्याची चमक नेतृत्वामध्ये माझी राणीताई माने या शहरामधल्या चौतीस हजाराच्या मतदानाच्या घरोघरी पोचल्यात. प्रत्येक वार्डातले उमेदवार घरोघरी पोचलेत. मित्रांनो, बऱ्याच जणांचा आता घोळतोडा होणार आहे. काही जणांची एक नंबरची मतं दोन नंबरच्या वार्डात गेलेत, काही जणांची दोन नंबरच्या वार्डातली मतं तीन नंबरच्या वार्डात गेलेत, काही अकरा नंबरची मतं दहा नंबरमध्ये आलेत. काही सुद्धा टेन्शन घ्यायचं कारण नाही. तर मशनी एक असू द्या, दोन असू द्या, शांतपणे जायचं. आपला बापू एकटा पडलाय, ध्यानात ठेवायचं. पहिल्यांदा जीवन जगत असताना, संघर्ष करत असताना एवढ्या मोठ्या आजार घेऊन माझा नेता विधानसभेची या जनतेसाठी निवडणूक लढला. दगाबाजीनं, गद्दारीनं काही लोकांनी ठरवून पाडायचं नियोजन केलं, पण दुसऱ्या दिवशी हा वाघ सांगोल्यात गाडी घेऊन आला जनतेच्या सेवेसाठी. आणि सगळंच असून सुद्धा स्वतःची टू व्हीलर सुद्धा नसणारा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आनंदा माने शांत चित्तानं जायचं. पहिल्या मशनीवरती आठ नंबरला आनंदा भाऊ मानेचं चिन्ह धनुष्यबाण आहे. जोरात बटन दाबायचं, पुढच्या मशनीकडे बघायचं, दुसऱ्या वार्डातलं काही चिन्ह काही असू द्या धनुष्यबाण, दुसऱ्या मशनीला धनुष्यबाण बघायचा, तिसऱ्या मशनीला धनुष्यबाण बघायचा आणि ताकदीनं या सांगोला तालुक्याचा धनुष्यबाण तुम्ही एकदा धनुष्यबाण निवडून आणला, काळजी करू नका, बापूचं नाव या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी मोठी ताकद तुमच्या सगळ्या माध्यमातून व्हायची आहे. बापू एकच सांगतो, राह में खतरे भी है लेकिन ठहरता कौन है, राह में खतरे भी है लेकिन ठहरता कौन है, मौत कल आनी है आज आने दो डरता कौन है, मौत कल आनी है आज आने दो डरता कौन है, तेरे लश्कर के मुकाबले अकेला मैं हूं, तेरे लश्कर के मुकाबले अकेला शहाजी बापू है, तेरे लश्कर के मुकाबले अकेला आनंदा भाऊ माने है. अरे फैसला तो मैदान में होगा, फैसला तो मैदान में होगा, मरता कौन है. आणि काळजी करू नका, दोन तारखेला एवढा धनुष्यबाण दाबा की तीन तारखेला निकाल ऐकायला फक्त शहाजी बापू पाटलांची आणि आनंदा भाऊची टीम आली पाहिजे. एवढा जोरात धनुष्यबाण दाबा. आणि या ठिकाणी आनंदा भाऊ माने आणि त्यांच्या संपूर्ण टीमला या ठिकाणी नगरपालिकेची आपण चावी देताल एवढीच माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.